श्री दत्तात्रय महाराज की जय. प्रभू भक्तीत मन तल्लीन करण्यासाठी भटकणारं मन जेव्हा आपल्याला जागेवर आणायचं असतं आणि स्मरण करायचं असतं, ते स्मरण साध्या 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 विषयात जेव्हा आपण गुंतून जातो, स्मरण बाजूला राहतं आणि देव हृदयात येण्याऐवजी वेगवेगळे विषय आपल्या हृदयात येतात. तर एकच एक विषय भगवंत आपल्या हृदयात येण्यासाठी आपण जे भजनं म्हणत असतो ते निश्चितच त्याच्यातून आपल्याला काही घ्यायचं असतं, म्हणून ते भजनं म्हणायचे असतात. याची चाल आहे, तुझ्या साधनाची घडो मज सेवा. मिळणार कसा देव देव जीवाला, मिळणार कसा देव जीवाला, बोलत से देव भट्टोबासाला, बोलत से देव भट्टोबासाला, मिळणार कसा देव जीवाला. कर्मचांडाळ कृतघ्नानिक, कर्मचांडाळ कृतघ्न अनेक, वंचक दोषी परतारकाला, वंचक दोषी परतारकाला, मिळणार कसा देव जीवाला, मिळणार कसा देव जीवाला. या गोष्टी जर माझ्यात खचून भरलेल्या असतील तर देव कसा मिळेल? म्हणून ही साधनदाता भट्टवासाल सांगतात, बोलत असे देव भट्टवासाला, मार्गद्रोही खरा गोत्रद्रोहाला, मार्गद्रोही खरा गोत्रद्रोहाला, गुरुद्रोह केला स्वामी द्रोहाला, गुरुद्रोह केला स्वामी द्रोहाला, मिळणार कसा देव जीवाला. बोलत से देव भट्टोबासाला, बोलत से देव भट्टोबासाला, मिळणार कसा देव जीवाला. मार्गद्रोह केला, गोत्रद्रोहही झाला. तो जर देवपूजेला येत असेल तर जाऊ द्या ना म्हणले, जाऊ द्या तिकडे, आपणच जाऊ आपलं आपलं आणि आपणच आपलं करू, कशाला त्याला घ्यायचं आपल्याबरोबर. एखादा स्थानवंदनाला येत असेल तर आपण गोत्रद्रोह कसा करतो, अच्युत गोत्राला आपण कसं बाजूला करतो. नाही म्हणलं तो आपल्या लायकीचा नाही, जाऊ त्याला आपल्याबरोबर घेऊ नका. ज्या आपण फक्त आपला विचार करतो की आपलं कसं भलं होईल जाताना, म्हणजे त्याच्या धर्माला आपण आडवं येतो हे आपल्या लक्षात नाही. मार्गद्रोही कोणी मार्गाचं काही करत असला तर त्याला आडवं येणं, आडवं येणं, आडवं येणं मार्गद्रोह आहे. मार्गद्रोह जोडत राहतो, गुरुद्रोह जोडत राहतो. गुरुद्रोह तर प्रत्येकाकडून मला वाटतं कोणी चुकत नसेल, कारण गुरुद्रोह अशी एक गोष्ट आहे की ती सहजासहजी घडत राहते. पंक्तीला जरी बसलो आपण सरळ, एखादं काम सांगितलेलं असेल, बघा कीर्तनकार सांगतात, दोन शिष्य, एक जरा बरा होता, तो आपला काम करत राहायचा, दास्य करत राहायचा. दुसरा शिष्य जेव्हा पेढा आला तर गुरुजी तुमचे चरण कसे सोडू, आणि काही काम सांगितलं तर गुरुजी तुमची सेवा कशी सोडू. लांब जायची पाळी आली तर जर तिथे काही त्याच्या मनाविरुद्ध काम असेल आणि त्याला सांगितलं की तुला तिकडे जायचं आहे, अरे बरं झालं म्हणले, हे आपलं काम मिटतंय. जे सहजासहजी आपण मार्गद्रोह करत राहतो, गुरुद्रोह करत राहतो आणि प्रत्यक्षात स्वामीद्रोहालाही आपण कमी करत नाही. आणि म्हणून देव मिळेल कसा असं जर असेल तर विश्वासघात द्रोह परमेश्वरी, विश्वासघात द्रोह परमेश्वरी, करीतसे जीव ठाया ठायाला, करीतसे जीव ठाया ठायाला, मिळणार कसा देव जीवाला. विश्वासघात क्षणा क्षणाला प्रायश्चित्तामध्ये आलेलं आहे बघा, क्षणा क्षणाला मरत गेलो, क्षणाक्षणाला मरत जातो, क्षणाक्षणाला अविधी घडत राहतात. परमेश्वराचं मनीतलं आपण करत नाहीत आणि आपोआपच मरण हे ठरलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा विश्वासघात वचनाबरोबर आपण केलेला आहे. आणि जेव्हा वचनाबरोबर विश्वासघात करतो त्यावेळेला जिवंत कोण असेल आणि देव कसा मिळेल? द्रोह परमेश्वरी, द्रोहही परमेश्वराबरोबर आपण साधलेला आहे. करीतसे जीव ठाया ठायाला. जेव्हा स्वार्थ माझा पुरा होत नाही त्यावेळेला हा जीव हा द्रोह करत राहतो. आणि म्हणून देव म्हणतात भट्टवासाला घे भट्टो, देव कसा मिळेल, हे सोडावं लागेल सारं. करू नका हिंसा नको अन्य धर्म, करू नका हिंसा नको अन्य धर्म, विखो न सेविता भोज आनंदाला, विखो न सेविता भोज आनंदाला, मिळणार कसा देव जीवाला. देवच हवा आहे तर विखो न सेवावा. जे इंद्रियांना गोड गोड वाटतं ते जरा बाजूला करा ना, आणि जे प्राणाशी आहार द्यायचा आहे तेवढाच प्राणाला द्यायचा आहे. असं जर झालं तर एवढा आनंद मिळेल, एवढा आनंद मिळेल की देवच तो आनंद इतका देतील की तिथे होणे पण नसेल. आणि म्हणून याच्यातून भट्टवास आणि स्वामींच्या संवादामध्ये हे सगळं सांगण्याचं कारण एवढंच आहे की मी वंचकत्व करत राहतो, मी दोष घेत राहतो याचे त्याचे, आणि मी परतारकत्वही करत राहतो. मी कुठल्या बाकीच्या विधी आल्या तर त्याही आचरत राहतो आणि मग देवा म्हणतो मी तुझाच आहे. देव म्हणतात अरे सर्व सोड आणि हेच शरण आहे, हेच शरण आली काही मरण असणार आहे. मग मात्र मरण नसतं, परंतु आपण ते ऐकत नाहीत आणि न ऐकल्यामुळे भगवंताला देता येत नाही एवढंच. आजच्या प्रसंगी दंडवत प्रणाम.